आणि म्हाडाचे आयुक्त साकोरे साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही कुस्ती लागत आहे. तरी मान्यवरांना विनंती करतो की आपण कुस्ती लावायचे. बजरंग बली की. वरती चांगलं होईल, वरती चांगलं होईल. ठीक. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून मनापासून आमच्या तालु आपल्या तालुक्याच्या वतीनं आपलं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी हा बरोबर ना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खऱ्या अर्थाने या तालुक्यातला सुकाळ ज्यांनी आणला प्रत्येक नागरिकांसाठी ते या शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार आदरणीय माऊली आबा कटके यांना मी विनंती करतो की आपण प्रथमतः या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्यात. खाली बसा सगळे.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा अतिशय उत्साह उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी होत असताना आजच्या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं उपस्थित असलेल्या आपल्या गावच्या कन्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डे, तसेच उपस्थितांमध्ये साकोरे साहेब असतील, सर्व म्हाडाचे दुसरे साकोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व केंदूरमधील आणि शिरूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे मी सर्वप्रथम मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी कुस्तीला चालना आणि प्रोत्साहन देण्यासाठी शिरूर केसरीच्या स्पर्धा आपल्या या भागामध्ये घेऊन एक तरुणांमध्ये चांगल्या पद्धतीचा उत्साह निर्माण करण्याचं काम केलं आणि एक चांगल्या पद्धतीची बक्षिसं दिली. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व केंदूरच्या ग्रामस्थांचे मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर ही स्पर्धा कानाकोपऱ्यात पोचली पाहिजे याच्यासाठी सातत्याने आमचे सहकारी मित्र रामभाऊजी सासवडे असतील आणि या शिरूर तालुक्यातील सर्व पैलवान मंडळींना एकत्रितपणे एकत्रित करत खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा या महाराष्ट्रात एक प्रतिष्ठित अशा स्पर्धा होतात, त्याच धर्तीवरती आपण पाहतोय की संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या ताल शिरूर तालुक्याचा नाव लौकिकाला साजेसा असा शिरूर केसरीच्या या स्पर्धा सातत्याने गेले अनेक वर्ष झालं. रामभाऊजी सासवडे असतील, त्यांचा सर्व मित्रपरिवार असेल, पैलवान मंडळी असतील, यांना सोबत घेऊन प्रत्येक कानाकोपऱ्यात कुस्तीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, आपले संस्कार आणि आपली संस्कृती जपली पाहिजे, याच्यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो. तसं पाहिलं तर आपल्या शिरूर तालुक्यात रघुनाथ दादांनी देखील महाराष्ट्र केसरी किताबाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये नाव लौकिक करण्याचं काम केलं, कारण की त्यांनी राष्ट्रकुल स्पर्धा असतील आणि इतर स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या भारताचं प्रतिनिधित्व केलं. आणि त्याच्यानंतर मग अनेक मल्ल या शिरूर तालुक्यातून या ठिकाणी आपण पाहिलेले असतील, त्यामध्ये बांदल परिवार असेल, सासवडे परिवार असतील, या ठिकाणी साकोरे परिवार देखील असेल. या सर्वांनी अतिशय आता संतोष वगैरे ही मंडळी सगळे आमच्या हाताखालीच होती. आता मी स्वतः इंटरनॅशनल आहे, माझ्या सतरा नॅशनल आहेत. मी एकदा इंडियाला पार्टिसिपेशन केले. आमची चौथी पिढी, अभिजित आमचा छोटा भाऊ आहे, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सर्व. त्याच्यामुळं पैलवानकीची एक आवड आणि आज जे काय आहे या ठिकाणी ग्रामपंचायतपासून तर आमदारकीपर्यंत ही सगळी ओळख या लाल मातीने आणि पैलवानकीने या ठिकाणी दिलेली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्याचा मुलगा पैलवानकी खेळत असताना त्या ठिकाणी हळूहळू चोवीस अठ्ठावीस किलोपासून तर या पुणे जिल्ह्यामध्ये आखाड्यांच्या माध्यमातून आणि स्पर्धेच्या माध्यमातून एक ओळख निर्माण झाली की अमक्या अमक्या कुटुंबातील हा मुलगा चांगली कुस्ती करतो. मग त्या कुस्तीच्या क्षेत्राच्या माध्यमातून या हळूहळू तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात त्याच्या माध्यमातून ओळख निर्माण झाली. आणि पाहता पाहता आज आपण पाहतोय की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या प्रेमाने या ठिकाणी एक माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातील तरुण जवळपास पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याने आपण काम करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिरूर तालुका आणि हवेली तालुक्याची आपण सर्वांनी आशीर्वाद देऊन संधी दिली, त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं अशा स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या खेडेगावातील, गावाखेड्यातील तरुणांना आणि आमच्या मुलींना देखील या ठिकाणी याच्यातून प्रोत्साहन मिळून एक सामाजिक संस्थेतील देखील पुढं आलं पाहिजे की त्यांना मदत केली पाहिजे. पैलवानकी क्षेत्रात पैलवानकी करणारी मुलं ही शेतकऱ्याची मुलं असतात, सर्वसामान्य कुटुंबातील मुलं असतात की ज्यांचा महिन्याचा खुराक देखील त्यांना त्या ठिकाणी परवडत नाही. तर याच्यासाठी देखील राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी ताई असतील, आम्ही असेल, निश्चितपणे विधानसभेत ती भूमिका मांडण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करू आणि काहीतरी देण्याचा प्रयत्न राज्य शासनाच्या माध्यमातून देखील असेल. स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, यांनी देखील या स्पर्धेला प्रोत्साहन आणि चालना देण्याचं खऱ्या अर्थानं काम केलं आणि तेच काम इथून पुढच्या काळामध्ये देखील आमच्यासारखी सर्व मंडळी या ठिकाणी निश्चितपणे काम करण्याचा आमच्या सर्वांचा प्रयत्न असेल. निश्चितपणे त्याच्यामध्ये नामदार आमचे मार्गदर्शक दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब असतील आणि सर्व या ठिकाणी आमचे सर्व तरुण सहकारी असतील. स्वर्गीय खरं तर माजी खासदार बापूसाहेबजी थिटे साहेबांची या ठिकाणी आठवण झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं राहत नाही. तसं तर या पुणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक वेगळी ओळख, सुसंस्कृतपणा, संस्कारपणा हा कसा असतो याची ओळख या ठिकाणी खऱ्या अर्थानं बापूसाहेबांनी या आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी करून दिली. खरं तर असं नावाला साजेशी अशी स्पर्धा या ठिकाणी आपण या आपल्या केंदूर गावामध्ये घेतली, ज्याच्या माध्यमातून जुनी जाणती पैलवान मंडळी एकत्र येत असतात, त्याच्या माध्यमातून एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण होत असते आणि त्याच्यातून पैलवानांना देखील एक चांगला प्लॅटफॉर्म आणि स्टेज उभं करण्याचं काम आपण प्रत्येक ग्रामीण भागामध्ये या तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन आपण सर्वजण मंडळी रामभाऊजी सासवडे असतील आणि आपला सर्व मित्रपरिवार करीत असतो. तर मनापासून मी आपल्या सर्वांचं खरं तर कौतुक करतो, धन्यवाद देतो. कारण की एखादी स्पर्धा घेणे, परंतु ती स्पर्धा घेत असताना त्याच्यात सातत्य ठेवणं आणि ती स्पर्धा दिवसेंदिवस कशी उंचीवरती जाईल याची देखील काळजी घेणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि आपण हे सर्व या ठिकाणी प्रत्येक दरवर्षी स्पर्धा अधिक उंचीवरती आपण नेत आहात. निश्चितपणे याचं सगळं श्रेय प्रेक्षकांना तर जातच, परंतु आपल्याला देखील याच्या पाठीमागं सर्व टीमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि या स्पर्धेला खूप खूप शुभेच्छा देत असताना इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर आपल्याला देखील एक चांगल्या पद्धतीचे खेळाडू येणाऱ्या काळामध्ये आशियाई स्पर्धा असतील, इंटरनॅशनल असतील आणि ऑलिम्पिकपर्यंत जावं अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. याच्यात आमचे आत्माराम बाप्पू असतील, संभाजी नाना असतील, अनेक मंडळी या ठिकाणी खरं तर उपस्थित आहेत. मग त्याच्यामध्ये अतुलपासून सर्व मंडळी, दादा तर आलेलेच आहेत या ठिकाणी स्पर्धेला. असे असंख्य पैलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत करतो आणि या स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री सन्माननीय सौ मेघनाताई दीपक साकोरे बोर्डीकर आपणास मी विनंती करतो की आपण या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या केंदूर या गावी होत असलेल्या ह्या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते शिरूर विधानसभेचे आमदार माऊली तटकेजी, या ठिकाणी आपल्या केंदूरचे सुपुत्र आदरणीय दीपकजी साकोरे, राहुलजी साकोरे, उपस्थित सर्व गावकरी, बाहेरून आलेली सर्व कुस्तीप्रेमी आणि सर्व स्पर्धक. खरं तर केंदूरकरांचा हा मान की यावर्षीचं यजमानपद केंदूरकरांनी स्वीकारलं. सरपंच आणि त्यांचे सगळे सहकारी ह्या स्पर्धेच्या आयोजनामध्ये असलेल्या सगळ्यांचं मी कौतुक करते की खरंच खूप उच्च दर्जाच्या अशा स्पर्धा आपण या ठिकाणी घेत आहात. आणि आत्ताच आमदार साहेबांनी जसं सांगितलं आणि माझी ओळख करून दिली की ज्यांनी अनेक वर्षापासून कुस्ती आपल्या तालुक्यामध्ये पवार साहेब हा मागे, की कुस्ती आणि खेळाडू, कुस्ती खेळाडू चांगल्या पद्धतीचे तयार झाले पाहिजे याच्यासाठी अनेक वर्षापासून पवार साहेब प्रयत्न करत आहेत. ज्या आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं की एशियन गेम्समध्ये, ऑलिम्पिक्समध्ये आपले खेळाडू गेले पाहिजे, निश्चितच गेले पाहिजे. तेव्हाच पवार साहेब आपण एवढ्या वर्षापासून आपल्या तालुक्यातल्या कुस्तीप्रेमींना, कुस्तीच्या खेळाडूंसाठी जे काही योगदान दिलेलं आहे तेव्हाच ते योगदान खरं ठरेल. आणि सगळ्यांना मला सांगायला आनंद होतोय की आम्ही तर प्रयत्न करूच, परंतु पहिल्यांदा आपल्या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जेव्हापासनं पंतप्रधान झाले तेव्हापासनं गाव खेड्यातल्या गाड्यातल्या जो कुणी मुलगा मुलगी खेळाडू, मग कुठल्याही खेळामध्ये तो त्याच्यामध्ये काहीतरी चमक असेल तर त्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचा सगळ्या काही फॅसिलिटीज निर्माण करून देण्यासाठी, उपलब्ध करून देण्यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून मोदीजींनी भरीव असं काम प्रत्येक स्पर्धेच्यासाठी, प्रत्येक खेळासाठी आपला ग्रामीण भागातला खेळाडू तयार करण्याची एवढी चांगली व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्याच्या माध्यमातून निश्चितच पवारसाहेब आपल्या तालुक्यातील जे काही कुस्ती खेळाडू असतील त्यांना उच्च ते उच्च प्रतीचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, सगळं काही मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. आणि लवकरच फक्त देश पातळीवर नाही तर जागतिक पातळीवर आपल्या ह्या शिरूर कुस्ती स्पर्धेतली मुलं मुली आपल्याला इंटरनॅशनल लेवलला चमकलेली दिसले पाहिजे, याच्यासाठी शुभेच्छा देते. आणि या राज्याची राज्यमंत्री म्हणून कटके साहेब, मी सून आहे केंदूरची आणि ही निवडणुकीच्या कुस्तीमध्ये तर नेहमीच केंदूरकर पुढे राहिलेले महाराष्ट्राने बघितलेले आहेत का सरपंच साहेब. त्यामुळे हे केंदूरकर जे काही ठरवतात ते मिळवल्याशिवाय राहत नाही. पण अनेक वर्षापासून आम्ही केंदूरकर आणि बारागाव पाण्यासाठी झगडतोय. सून म्हणून मी आपल्याला आजच्या ह्या दिवशी आठवण करून देऊ इच्छिते की मी काही विसरलेली नाही. आपल्या गावाचं हक्काचं पाणी आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या आपल्या सगळ्यांच्या सोबत प्रयत्न प्रयत्नशील आहे. मागच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये नागपूरला आपण बैठक झाली होती सरपंच साहेब, पराड साहेब. आता ती बैठक सुद्धा ह्या अधिवेशनामध्ये लावण्याचं मी परवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललेली आहे. म्हणून लवकरच आपल्या ह्या बारा गावाच्या पाणीचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. अनेक चांगली कामं आपल्याला आपल्या परिसरातील लोकांच्यासाठी करायची आहेत. राज्यमंत्री म्हणून जी खाती माझ्याकडे आहेत, एक मुख-, आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं खातं आहे ऊर्जेचं, त्यामुळे ऊर्जेच्या संबंधित काय अडचणी असतील त्या आपण तेवढ्याच नाही तर कुठल्याही अडचणी वेगवेगळ्या विभागाच्या आपल्या असतील त्या आपण हक्काने आपल्या सुनाकडे येऊन मांडाव्यात. आणि जिल्ह्यासाठी एक कॉन्टॅक्ट पर्सन म्हणून आपण आमचे गिरीश भाऊ घुले या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत, ह्यांना ठेवलेलं आहे की आपल्या ह्या सासरकडच्या मंडळींचा पाहुणचार चांगला झाला पाहिजे, काही कमी जास्त नाही झालं पाहिजे म्हणून. आणि जी काही आपली कामं असतील ती तात्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची कामं सोडवण्यासाठी आपली सून तत्पर आहे हे सांगण्याचा मला इथे प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्या सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना शुभेच्छा देते की खूप चांगल्या पद्धतीने आपण इथे तयारी करून येत आहात. जे जिंकतील त्यांना तर शुभेच्छा, जे नाही त्यांना यश मिळणार त्यांनी आणखीन चांगले प्रॅक्टिस केली पाहिजे आणि आणखीन पुढच्या येणाऱ्या स्पर्धांमध्ये पारितोषिक मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जे जिंकतील त्यांना आपण ऑलिम्पिकपर्यंत घेऊन जाण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल ते करण्यासाठी आपण कुठेच कमी पडणार नाही. राज्यमंत्री म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं, आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू आणि आपल्या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेतील मुलं मुली निश्चितच ऑलिम्पिक एशियन गेम्समध्ये चमकले पाहिजे याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. हा शब्द आपल्या सगळ्यांना देते, शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचं आभार व्यक्त करतील या गावचे विद्यमान सरपंच प्रमोदजी पराड साहेब.
आपल्या केंदूर गावामध्ये शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा सन दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ असेल, शिरूर तालुका कुस्तीगीर संघ असेल, जाणता राजा क्रीडा शिक्षण प्रबोधिनी हिचे मार्गदर्शक सन्माननीय रामभाऊजी सासवडे व अजिंक्य तारा सॉरी व सगळेच मंडळी यांच्या विद्यमानानं ही जी स्पर्धा केंदूर गावामध्ये आयोजित केलेली आहे, ह्या स्पर्धेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आजचा हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या गावच्या त्या ठिकाणी स्नुषा आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री सन्माननीय सौभाग्यवती मेघनाताई साकोरे बोर्डीकर, त्याच पद्धतीनं शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार सन्माननीय कटके साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी दीपकजी साकोरे साहेब, राहुलजी साकोरे साहेब, सगळेच मंडळी आपण या ठिकाणी या कुस्तीच्या स्पर्धेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित झालात. खऱ्या अर्थानं मी कुस्त्या चालू आहेत आणि मध्ये जास्त वेळ घेत नाही, आपण सगळेच जण उपस्थित झालात.